नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं AS Empireमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर हे यात्रेने गजबजलेलं गाव पुन्हा एकदा शांत झालेलं आहे. म्हणजे जे बाहेरचे लोक, जे बाहेर राहणारे लोक जे आलेले ते सर्वजण निघून गेलेले आहेत आपापल्या कामासाठी, गावात गेले होते. तर हे अस्तर फॉल जे अर्जंट ब्लाऊज होते त्याचे धागे गुंड्या वगैरे सर्व घेऊन आलेले आहे. पिल्लूला दवाखान्यात नेलेलं होतं, तर हे पण ब्लाऊज तीन शिवायचे आहे, त्याचे धागे आणले. त्याचबरोबर ही एक साडी आहे, याचाही ब्लाऊज शिवायचा आहे. साडीमधला हा अर्जंट आहे ह्या साडीवरचा साडीवरचा. तर हा एक मी अल्टर केलेला आहे आणि हा एक ब्लाऊज अल्टर केलेला आहे. तुम्ही किती घेता अल्टरचे पैसे? तर हा परकरला टिप मारलेले आहे. तुम्ही याचेही किती घेता पैसे ते तुम्ही सांगू शकता. मी टिप फक्त मारायचे दहा रुपये घेते आणि परकर वगैरे असेल त्याचे तर वीस तीस असे रुपये घेते. तर हा कालचा ब्लाऊज आहे जो अर्धवट राहिलेला होता, तर तो आज कंप्लीट करणार आहे. तुम्ही बघू शकता, हा काल मी टाकलेला होता व्हिडिओ. तर याची स्लीव्ज राहिलेली होती, ही स्लीव्ज होती जी पुरत नव्हती, त्याला जोड द्यावा लागणार होता. कस्टमर जोड द्या बोललेला, त्याच्यामुळे काय हरकत नव्हती. तर बघू शकता हा रेडी झालेला आहे ब्लाऊज. तर ही स्लीव्ज आपण जोडलेली, जॉईंट देऊन जोडलेली आहे, कुठेही जॉईंट दिसत नाही आहे. तुम्ही बघू शकताय कसा झालेला आहे ब्लाऊज. ही बॅक साईड आहे, वाटलं तर तुम्ही बघा. अशा प्रकारे बॅक साईड व फ्रंट साईड आपली पूर्ण झालेली आहे. स्लीव्जमध्ये कुठेही दिसत नाही जॉईंट दिलेला, सर्व म्हणजे आपले टिपच्या आतमध्ये सर्व गेलेलं आहे, त्याच्यामुळे हा ब्लाऊजला लुक आलेला आहे. बाही व्यवस्थित बसलेली आहे, मेन मुद्दा. तर बघा हा असा झाला ब्लाऊज. तर ही आपली गावरान कोंबडी जी कुठेही जाऊन बसते, शेडवर जाऊन बसलेली, अशा प्रकारे ही झाली आमची छान अशी इव्हिनिंग. बाय.